मुलीला किंवा महिलेला घरातल्या कुठं गावी पाठवायचं असेल तर आपण आजही म्हणतो सोबत कुणीतरी द्या. कशासाठी? तिचं संरक्षण करायला. अरे बाबा, ती सक्षम नाही का? नाही म्हणले, स्त्री कुठं सक्षम आहे, हा कुठं तिला संरक्षण करता येतं? द्या जरा पुरुष माणूस. कोण पुरुष माणूस? दहा वर्षाचं पोरग तिच्या बरोबर. ती वीस वर्षाची आणि पोरग दहा वर्षाचं. त्याला चड्डी यावर ना आणि शर्ट नीट घालता येईल. आमचा दृष्टिकोन काय आहे हे लक्षात घ्या. मराठवाड्याचा मानबिंदू असलेले इंद्रजित भालेराव असं म्हणाले, एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. घोड्यावर बसून तलवार चालवणं, आमचे घोड्यावर बसायला आज ही पायलट पडते तो, पण ती आमची महामाता, राष्ट्रमाता घोड्यावर बसल्या, तलवार चालवली, शत्रूशी लढल्या. छत्रपती शिवाजी राजे जेव्हा जेव्हा लढायला जात तेव्हा किल्ला कोण सांभाळायचं? त्या राज्याचं राज्यपाल पद कुणाकडे होतं? आजच्या घटनेत राज्यपाल पद आहे, त्या काळात नव्हतं राज्यपाल पद. पण मी म्हणतो त्या काळातलं राज्यपाल पद ह्या जिजाऊ सांभाळायच्या. आणि जिजाऊनी महाराज सहा सहा महिने, एक एक वर्ष, दीड दीड वर्ष जेव्हा मोहिमांवरती जायचे तेव्हा राज्यकारभार ह्या जिजाऊ सांभाळायच्या. जिजाऊंनी एक स्वप्न पाहिलं होतं. आमच्या बहुजन समाजात, मुळात बहुजन समाजातल्या माणसांनी स्वप्न पाहावं हाच गुन्हा आहे. परंतु जिजाऊंनी एक स्वप्न पाहिलं होतं, एक समतेचं राज्य उभा करण्याचं स्वप्न. भोसले घराण्यामध्ये कधीही राज्यपद नव्हतं. भोसले घराण्यामध्ये वारसा हक्कानं मिळालेली राजगद्दी नव्हती.
शहाजीराजे भोसले सुद्धा मुघलांकडे सरदार होते. तर हळूहळू इकडे बघावं लागतं मला, करेक्ट बोलतोय का नाही. शहाजीराजे भोसले मुघलांच्या दरबारात सरदार होते. जिजाऊंच्या मनात विचार आला, जर शहाजीराजे भोसले मुघलांच्या एका लेकराला राज्यपदावर बसवून राज्य चालवू शकतात, एक राज्य सांभाळू शकतात, तर आपण राज्य निर्मितीचं स्वप्न का पाहू नये? म्हणून कुठलाही राज्य निर्मितीचा वारसा नसलेला जिजाऊ हे स्त्रींचं राज्य निर्माण व्हावं असा संकल्प निर्माण करतात. जरा तुमच्या भाषेत बोलायचं तर सांगू शकेन मी, हे स्वराज्य निर्माण का झालं? हे स्वराज्य निर्माण जिजाऊमुळे निर्माण झालं, शहाजी राजांमुळे निर्माण झालं. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यामध्ये जे सॉफ्टवेअर पेरलं होतं, सॉफ्टवेअर माहिती आहे ना, हा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यात जे सॉफ्टवेअर त्यांनी प्रोग्रामिंग केलं होतं ते प्रोग्रामिंगच स्वराज्याच्या निर्मितीचं होतं. म्हणून बाया बापड्यांना मी नेहमी म्हणत असतो, लेकरावरती चांगले संस्कार आपण केले पाहिजेत. करत नाहीत असं मी म्हणणार नाही, परंतु अलीकडच्या काळात काय झालं गिरवलकर सर, लेकरांनी काही प्रश्न विचारला, काही गोंधळ घालायला सुरुवात केली, काही गडबड करायला सुरुवात केली, आई म्हणते घे मोबाईल आणि बस. बहुसंख्य घरात हेच झालंय सर. ते माझ्या घरापासून सांगतोय मी, मी दुसऱ्याच्या घरात कशाला सांगतो. लेकरानं गोंधळ घालायला सुरुवात केला, काही प्रश्न विचारायला सुरुवात केली, गडबड करायला सुरुवात केली, हा घे मोबाईल, गेम खेळत बस. मित्रो, जिजाऊनी शिवाजी महाराजांच्या डोक्यामध्ये जे सॉफ्टवेअर पेरलं होतं त्या सॉफ्टवेअरचं नाव होतं स्वराज्य. आणि त्या सॉफ्टवेअरमध्ये एकच संकल्प होता. संकल्प काय होता? अठरा पगड जाती धर्माच्या माणसाचं स्वराज्य निर्माण करणं, रयतेचं राज्य निर्माण करणं. ही रयत कोण होती?
ही रयत शेतकरी होते, कुणबी होते, कष्टकरी होते, मेहनत करणारे होते, घाम गाळणारे होते. शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये पन्नास टक्के लोक हे शेतकरी आणि शेतमजूरच होते. लढाईच्या काळात महाराजांबरोबर जायचे आणि लढाईचा काळ संपला की ते आपल्या शेतीत काम करायचे. महाराजांच्या डोक्यामध्ये रयतेचं राज्य निर्माण करण्याचं काम जिजाऊंनी केलं. जिजाऊ ह्या राष्ट्र संकल्पक महानायिका आहेत. जिजाऊ हे संस्काराचं आद्यपीठ आहे. मित्रो, तुम्ही आणि मी जेव्हा दहावी पर्यंत शिकायला होतो तेव्हा जिजाऊ बद्दल आम्ही दोनच वाक्य ऐकायचो सर. पहिलं वाक्य, जिजाऊ मासाहेब या शिवाजी महाराजांच्या आई होत्या. पहिलं वाक्य इतिहासातल्या पानातलं. आदरणीय निगाडे सर, पहिलं वाक्य, जिजाऊ ह्या शिवाजी महाराजांच्या आई होत्या. आणि दुसरं वाक्य, जिजाऊंनी शिवाजी महाराजांना रामायण आणि महाभारतातल्या कथा सांगून संस्कार केले. आमच्या इतिहासातलं जिजाऊचं वर्णन संपलं, फुल स्टॉप. जिजाऊ ह्या जबरदस्त इच्छाशक्ती असलेल्या राष्ट्रनायिका होत्या. जबरदस्त इच्छाशक्ती असल्याशिवाय लेकरांनो राष्ट्र उभा राहत नसतं. त्यांच्या वाट्याला आलं काय होतं? कर्नाटकातून जेव्हा शिवाजी महाराजांनी जिजाऊला पुण्याला पाठवलं तेव्हा दोन जिल्ह्याचा परगणा त्यांच्या वाट्याला आला होता. दोन जिल्हे फक्त, आणि त्या दोन जिल्ह्याचा कारभार त्यांना बघायचा होता. ज्या मुघलांनी पुण्यावरती गाढवाचा नांगर चालवला आणि एक मेख मारून ठेवली होती असं म्हणतात, आणि असं म्हटलं जातं की ती मेख जर उपटून काढली तर तुमचा निर्वंश होईल. मित्रो, जिजाऊन पहिल्यांदा काय काय केलं असेल पुण्यामध्ये, आपल्या परगण्यामध्ये नांगर चालवला त्यांनी. असं म्हणतात की सोन्याचा नांगर चालवला आणि आपला प्रांत सुपीक बनवला.
केवळ सुपीकच बनवला नाही, एके दिवशी झालं असं की दोन सैनिक पळत पळत हातात वजनदार वस्तू घेऊन आले आणि जिजाऊ समोर आणून ठेवल्या. ते म्हणाले काय? उघडून बघितलं, प्रचंड मोठ्या आकाराच्या सोन्याच्या मूर्त्या होत्या. त्या सोन्याच्या मूर्त्या जिजाऊ समोर ठेवल्या. आता तुमच्या आमच्या समाजातली बाई आजची असती तर तिनं काय केलं असतो? उचलली मूर्ती, ठेव देवाऱ्यात. आमचं हेच चालू आहे हो, संपायलाच तयार नाही. कुठेही जा, पळसाला पान तीनच. उचलली मूर्ती ठेव देवाऱ्यात, उचलली मूर्ती ठेव. कृपया मी देवाच्या विरोधात नाही. जिजाऊनी त्या अवजड मूर्ती पाहिल्या, त्याने अभिषेक केला नाही, त्यांनी सत्यनारायण घातला नाही. सत्यनारायण सतराव्या शतकातच सुरू झाला, आपल्या माहितीच तो सांगतो. सतराशे एकसष्टचं जे पानिपत झालं सर, त्या पानिपत नंतर सत्यनारायण आपल्या महाराष्ट्रामध्ये आला. त्याच्यापूर्वी सत्यनारायण नव्हता. जिजाऊनी सत्यनारायण घातला नाही, अभिषेक केला नाही, पूजा बांधली नाही, कुठंतरी मंदिर बांधून त्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली नाही. जिजाऊनी काय केलं? जिजाऊ म्हटल्या, आपल्या या परगण्यातल्या चांगल्या दोन तीन लोहारांना बोलवून आणा. किती टनाच्या त्या मूर्ती होत्या मला माहित नाही नक्की आकडा, परंतु त्या सगळ्या सोन्याच्या मूर्ती जिजाऊ मासाहेबांनी लोहाराला बोलून, सोनाराला बोलून वितळविल्या. देवाच्या मूर्ती होत्या, देवाच्या. आज देवाच्या मूर्तीला उचलून कुणी ठेवायचं म्हणलं तर हिंमत नाही. रस्त्यामध्ये देवळं बांधलेत. आमच्या लवसरच्या घराकडे जाताना बघतो मी, रस्त्यातच बांधून ठेवलंय, भर रस्त्यात. कसं जायचं ती बघतोच म्हणतोय ती बसलेला देव तिथं. तुम्ही कसं जाता तेच बघतो. मग कुणाची हिंमत नाही त्या रस्त्यातून मंदिर थोडस बाजूला करायची. कुणाची हिंमत आहे सताळकर सर? शक्यच नाही. भावनेचा प्रश्न आहे आमच्या.
जिजाऊनी त्या सगळ्या सोन्याच्या मूर्ती वितळविल्या आणि त्यांचं पैसे केले आणि ते पैसे आपल्या राजकोषात टाकले. आणि त्या असं म्हणाल्या, या पैशाचा उपयोग, या धनाचा उपयोग माझ्या परगण्यातील लोकांच्या कल्याणासाठी झाला पाहिजे. हा विचार जिजाऊन मग तिथून दिला मित्र. म्हणून जिजाऊ या देवभोळ्या नव्हत्या, जिजाऊ या अंधश्रद्धाळू नव्हत्या, जिजाऊ ह्या दैववादी नव्हत्या. तुम्हाला सुद्धा लेकरांनो दैववादी होऊन चालणार नाही, प्रयत्नवादी व्हावं लागेल. प्रयत्नानेच यश मिळतं. आणि म्हणून जिजाऊंचा प्रयत्नवाद तुम्ही घेतला पाहिजे, जिजाऊंचा आचार आम्ही घेतला पाहिजे, जिजाऊंचा विचार आम्ही घेतला पाहिजे. आणि त्यासाठी त्यांनी जे काम केलं ते काम आपण या निमित्तानं समजून घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. जिजाऊ एवढ्याच करून थांबल्या नाहीत. जिजाऊ आपल्या परगण्यातील सारे न्याय निवाडे जिजाऊ करायचे. लोकांची शेतीची भांडणं असतील, लोक कुटुंबातील भांडणं असतील, वेगवेगळ्या प्रकारचे बखेडे असतील, वेगवेगळ्या प्रकारचे लवाद असतील, या सगळ्यांची सुनावणी कुणासमोर व्हायची? जिजाऊ मासाहेबासमोर व्हायची. आणि जिजाऊ मासाहेब न्याय करायच्या. अलीकडं न्याय मागायला आपण जातो, न्याय मिळत नाही. त्या सतराव्या शतकामध्ये माझ्या मित्रांनो जिजाऊ न्याय करायच्या, न्याय द्यायच्या. ज्या आशेने लोक त्यांच्यापर्यंत जायचे की आमची भांडणं संपली पाहिजेत, आमचे बखेडे संपले पाहिजेत, आमच्या कुरबुरी संपल्या पाहिजेत, ती आशा तिथं फलद्रूप व्हायची आणि जिजाऊ न्याय निवाडा करायच्या. मी आपल्यासाठी एक दाखला देऊ इच्छितो. राजे शिवाजी महाराजांनी केलेल्या न्याय निवाड्याचं सुद्धा पुनर्विलोकन जिजाऊन अनेकदा केलेलं आहे. म्हणजे काय, शिवाजी महाराजांनी काही न्यायनिवाडे केले, परंतु नंतर ती मंडळी जिजाऊकडे गेली आणि त्यांनी वस्तुस्थिती काय आहे, कशी आहे, त्याच्यात प्रश्न काय आहे ते सांगितलं. तर जिजाऊनी शिवाजी महाराजांनी न्यायनिवाडे केलेल्या विषयाचे निर्णय फिरवले आहेत.
इतका अधिकार आणि इतकं नैतिक वजन असलेली ही महामना स्त्री होती. आणि म्हणून मित्र हो, जिजाऊंच्या कार्याची आठवण पुन्हा एकदा तुम्हाला आणि मला करून घेणं गरजेचं आहे. आणि ते करत असताना एक शेवटची महत्वाची गोष्ट सांगून मी थांबणार आहे. विवेकानंदावर बोलायची माझी इच्छा होती ढोरे सर, परंतु आता वेळ आणि बाकी सगळ्या गोष्टी पाहता मी त्यांना अभिवादन करतो आणि जिजाऊंच्या आयुष्यातील एक महत्वाची घटना सांगून थांबतो. आग्र्याला जेव्हा शिवाजी महाराज औरंगजेबाला भेटायला गेले, जिजाऊंनी त्यांना औक्षण केलं आणि त्या म्हणाल्या, यशस्वी होऊन या. एका आईची भावना काय असते? आपलं लेकरू यशस्वी होऊन यावं एवढीच असते ना. जिजाऊंनी शिवाजी महाराजांचं औक्षण केलं आणि त्या म्हणाल्या, यशस्वी होऊन या, आणि यशस्वी होऊन न येता जर तुमचं काही बरं वाईट झालं तर स्वराज्याची चिंता करू नका, आम्ही सक्षम आहोत. बाळशंभू राजाला गादीवर बसवू आणि हा स्वराज्याचा कारभार हाकू. वाघाची छाती असलेली ही माऊली होती आणि वाघाची छाती असलेली माऊलीच हे करू शकते. आणि शेवटचा प्रसंग असा आहे, जिजाऊ जेव्हा वारल्या तेव्हा जिजाऊंचा जो स्वतःचा कोश होता, पैसे, राजकोष वेगळा आणि जिजाऊ मासाहेबांचा कोश वेगळा. रा, राज्याभिषेकाला महाराजांनी खूप खर्च केलेला होता, ते आपल्याला सर्वज्ञात आहेच. परंतु जिजाऊ महासाहेब जेव्हा वारल्या तेव्हा त्यांच्या वैयक्तिक राजकोषामध्ये मित्र हो पंचवीस लक्ष रुपये मिळाले. सतराव्या शतकात एका राजमातेकडं पंचवीस लक्ष रुपये प्राप्त होणं, पंचवीस लाख रुपये आता त्याचं मूल्य, आजच्या रुपयाचं मूल्य आणि त्या काळातल्या रुपयाचं मूल्य जर काढलं तर किती करोड होतील याची तुम्ही कल्पना करू शकता. जिजाऊ महासाहेबाचं अर्थशास्त्रही पक्क होतं. जिजाऊ महासाहेबांचं स्वराज्य बळकट करण्यासाठीचा जो विचार होता तो कायम त्यांच्या डोक्यामध्ये सतत रुंजी घालत होता. आणि म्हणूनच एक रयतेचं राज्य, एक नव्हे, जिजाऊने दोन राजे उभे केले आणि दोन राजे निर्माण केले. एक राजा म्हणजे तुमचा आमचा प्राण असलेले छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरा राजा ज्यांचा सोळाशे पंच्याहत्तर ला राज्याभिषेक झाला ते म्हणजे व्यंकोजी राजे भोसले. या दोन राजांच्या राजपणामध्ये शिवाय जिजाऊंचं माऊली छत्र लपलेलं आहे आणि हे माऊली छत्र महाराष्ट्राच्या डोक्यावरती कायम राहावं एवढीच सदिच्छा व्यक्त करतो. आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद सर.